गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. हा आहे आमच्या बिल्डिंगचा परिसर. हे आम्ही लावला आहे मनी प्लांट छोटंसं, ते काय वाढायचं नाव घेत नाही आहे. आजचा व्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आमच्या घराची चालू आहे साफसफाई. बघू शकता माझी बायको कशी साफसफाई करते.
गुड गुड मॉर्निंग. या साफसफाई करायला.
कॅमेरा चालू केलं की पहिले गडबडते, काय बोलायचं काय हिला सुधरत नाही.
नमस्कार मित्रांनो, मार्गशीर्ष लागलाय, साफसफाईला लागा म्हणून घरात साफसफाई चालू आहे. भरपूर काम पडले, ते आता आवरायचं आपल्याला. मला आयडिया दाखवते.
काम करताना मित्रांनो बघा ना, अचानक गाणं लागलं तर पहिल्याचे जे सिंगर होते त्यांचा आवाज बघा ना किती छान आहे. हे बघा थोडा आहे.
हे बघा, हा आमचा फॅन आहे ना, किती चिकट झालाय बघा. त्याला एक पाच मिनिटांमध्ये आपण साफ करूया. बघा, तुम्हाला मस्त साफ केल्यानंतर मी दाखवते आणि कशाने केलंय ना ते पण तुम्हाला दाखवते.
मित्रांनो यानंतर आहे ना लता दीदींचा आवाज बघा किती छान आहे. आता या जगामध्ये लता दीदी राहिलेला नाही आहे, पण त्यांचा आवाज आहे ना आज पण अजरामर आहे. आता एक तुम्हाला दाखवतो आवाज बघा, एक नंबर आहे. बघा आवाज चालू झालेला आहे. हे बघा, या आवाजाला आहे ना हे नाही आहे, अंगावरती अक्षरशः काटा येतो. बघू शकता तुम्ही, आत्ता जस्ट क्लीन थोडासा झालेला आहे. परत एकदा आपल्याला एक हात मारून परत क्लीन करायचं आहे. थोडीशी घाण बाकी आहे. करतो बघा.
हे बघा, आपला फॅन एकदम चकाचक निघालेला आहे. हे फक्त हे बघा, याचं नाव काय आहे, थिनर. ह्याच्याने ना तुम्ही कुठलेही तेलकट झालेल्या जागा किंवा काय असेल ना तुमची जी तेलकट झालेली वस्तू आहे तर तुम्ही पुसू शकता. ही कितीला आहे बघा, फक्त चाळीस रुपयाला भेटतं. आणि ही तुम्हाला भेटेल कुठल्याही हार्डवेअर दुकानामध्ये सहज भेटेल, पण खूप कामाची गोष्ट आहे. चिकट वस्तू ना झटकीपट निघून जातात. बघा, हा असा राडा पडलेला आहे घरामध्ये. आता आपल्याला साफ करायचा आहे. मार्गशीर्ष मार्गशीर्ष सुरू झाल्यामुळे पूर्ण राडा हा आता साफ करायचा आहे.
ऑलरेडी घरामध्ये बघा ना साफसफाई चालू आहे. आणि हो आमचा पिल्लू बेडरूममध्ये जातो, एक गाडी घेऊन येतो, बेडरूममध्ये जातो, एक गाडी घेऊन येतो. काय यांच्या मनामध्ये आहे माहिती नाही. नेहमी पसारा करण्यामध्ये हे पोरं आहे ना एक नंबर असतात. कोणाकोणाच्या घरात असे मस्तीखोर बाळ आहेत कमेंट करा. हा बघा मासूम दिसतोय पण मासूम नाही हा, भरपूर आगाव आहे. छकुली काय करते का हे काय?
अहो थोडा चाय होता ना, तो चाय गरम करून पिते.
बघा सफाईला सुरुवात नाही झाली तोपर्यंत ही चाय प्यायला सुरुवात केली.
साफ साफसफाई करते, मग थोडी एनर्जी लागणार ना. काळी चाय आहे बघा, काळी चाय, काळी चाय पिते मी, समजलं?
काय बोलायचं असं बायकांना. सगळ्यात अवघड काम साफसफाई.
तुम्हाला बाम शोधायला सांगितलं ना मी, मला लागलं इथं जोरात काम करता करता, कट्टा लागला मला, हात सुचल माझा.
काय लागलं तुला? चला मंडळी पटापट आम्ही कामं आवरून घेतो. काम झाल्यावर तुम्हाला एक दाखवतो की कशा प्रकारे आपलं किचन दिसेल. दिसेल म्हणजे त्या टाईपमध्ये आपण मांडणार आहे, पण सगळी साफसफाई आवरून घेऊया. भेटूया आपण थोड्या वेळानं. बेडरूम होता त्या बेडरूमला बघा काय करून ठेवलं. चला बघूया काम झालं का नाही. चांगली एक झोप झाली माझी, झोपलो होतो मी. हे बघा काम अजून काम झालं काय ग?
काम कसं होणार, भूक लागली मला. जावा जाऊन समोसे वगैरे आणा ना खायला.
का घरात जेवण नाही बनवलं का?
वा रे वा, काम पण करा एवढं मोठं आणि जेवण पण बनवायचं का? जावा समोसे आणा. हा भूक लागली आम्हाला, जावा.
याचा अर्थ आज आमचा रविवार पूर्णपणे खाली गेलेला आहे. अरे बापरे, साफसफाई बोललो ना बघा राडा कसं होतो किचनमध्ये. हे बघा तर चला मित्रांनो, आपण जाऊया समोसा पाव आणायला. मुलं मस्तपैकी खेळतात आहे, क्रिकेट चालू आहे, मे बी स्टंप वगैरे लावून मस्तपैकी क्रिकेट खेळतात आहे. तन्मय, तू काय खाणार, समोसा पाव का वडापाव?
समोसा.
वडापाव का समोसा?
वडापाव समोसा.
ओके, तन्मय आज खाणार आहे वडापाव आणि समोसा पाव, बरोबर ना?
हा बरोबर.
तर चला जाऊया आपण आणायला. आमच्या इथे एक अं, समोसा पाववाला आहे, बघूया आता काय काय नाही. तर निघूया आपण समोसा पाव आणायला. चला, आपण चाललो आहे समोसा पाव आणायला. हे आमच्या बिल्डिंगचं पार्किंग बघू शकता. हे आमचा लिफ्ट. आपण आलो आहे पार्किंगमध्ये आपल्या. बघूया आपली धन्नो कुठे. हा भेटली बघा. तर चला गाडी काढतो, जाऊया आपण नाक्यावरती समोसा पाव आणायला.
हा, किती फोटो काढताय तुम्ही?
समोसा पाव घेतलाय आपण. छान आहे हॉटेल, मस्त माल संपतो लगेच. आमचं बाळा काय घेतो? हम्म
ते पाहिजे.
ये ये
ते ते पाहिजे आम्हाला ते.
ओके. मित्रांनो, समोसा पाव आम्ही घेऊन आलो आहे. तर लिफ्ट आलेली आहे आपली. हम्म. चला,
Welcome
आमच्या पिल्लूला सगळे फ्लोअर माहिती आहे, किती वरती जायचं किती नाही.
समोसा.
तन्मय, काय आहे हातात?
हम्म, समोसा.
समोसा. आता तू काय खाणार?
समोसा.
चला बाहेर जाऊया. चला आपला माळा आलेला आहे. फ्लोर. आजचं जेवण आमचं समोसा पावे. तर चला दरवाजा ओपन करूया. बायको काम करत असेल, त्रास नको द्यायला तिला. बघा अजून कामच करते.
आणला समोसा आणला.
तर चला मित्रांनो, नाश्ता करून घेऊया. नाश्ता म्हणजे जेवण करून घेऊया. आजचा दिवस आमचा खूप बिझी आहे. हम्म, चला.
मित्रांनो, हे बघा आपलं आमचं घर एकदम चकाचक झालेलं आहे. हे बघा संध्याकाळचे सात वाजलेत आणि आत्ता आमची साफसफाई पूर्ण झालेली आहे, तरी तेवढे <laughs> तेवढे भांडे राहिलेत. ते म्हणतात ना, बाईच्या जातीला कधी आराम नसतो, तशी गत आहे. तरी एवढे भांडे राहिलेत कारण नाश्ता केला होता ना त्याच्यामुळे. हे बघा मस्त सगळं क्लीन झालेलं आहे. आहे थोडाफार पसारा, आता किती घर आवरा तसंच दिसतं. थोडा आता चाय बनवूया आपण मस्तपैकी काळा. डब्बे वगैरे मस्त क्लीन केलेले आहे. इथे भांडे छानपैकी असे लावलेत, तेही क्लीन झालेले आहेत. आता सासरे आलेत कामावरनं, त्यांच्यासाठी ठेवलाय आपण चहा. खाली बघा किती अंधार झालाय, सात वाजलेत, कोण पण नाही खाली.
तर मित्रांनो, रात्रीचे वाजले आहे आठ आणि आमचा रूम एकदम क्लीन झाला आहे. बघा, बघू शकता, छान प प्रकारे आम्ही क्लीन करून घेतलेला आहे. आता आम्ही करत आहे जेवणाची तयारी. काय बनवते जेवायला?
डाळ भात.
एनर्जी बघितली तुम्ही हिची? डाळ भात. दमली, सकाळपासून काम करते.
भरपूर दमले भरपूर, तरी अजून जेवण बनवायचंय.
आता आम्ही डाळ भात बनवतो, जेवण बनवतो, जेवण करणार आणि मस्तपैकी झोपून जाणार आहे. तर चला भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा.
चला तोपर्यंत बाय बाय, भेटूया आपण पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये.